नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वेळ आहे संध्याकाळची, वाजलेले आहेत सात आणि टायगर काय दुपारी जेवला नव्हता, तर जेवायसाठी मी त्याला बोलवते मागासपासून, पण येत नाही आहे. तर बघा आता त्याची नाटकं कशी चालू आहेत ती. ए ए ए चल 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 दही खा, चल चल दही खा, चल लवकर, चल चल, गो बॅक गो बॅक. हे बघा टायगरला दही दिलंय ना, दही खात नाहीत. मला बरीच जणं बोलत असतात माझे फ्रेंड्स की ताई तुम्ही टायगरला दही देत जावा. तर टायगरला बघ किती मस्ती आहे बघा, हे बघा तिकडे मान फिरवतोय बघा, बाहेर जातोय, कानपट होईल कानपट होईल धरून, जायचं नाही अजिबात. मार खायचंय हा हा पळतोय बघा, मी जाऊ देणार नाही तर दरवाजाच बंद करते. जा, लावली कडी, आता बस आता बस, कसं जाशील आता, उघडणारच नाही दरवाजा. अरे ए कडी लावलेली, अरे पळाला, ए ए ए ए अरे चल चल घरात, चल घरात, आतमध्ये आतमध्ये चल, लवकर लवकर चल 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 आतमध्ये चल लवकर. मार खायचंय, घेऊ काठी, मारू तुला, घेऊ ही बॅट, घेऊ ही बॅट, मारू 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 का? खायचंय मार, मार खायचंय तुला? दही कोण खाणार ते? एवढं दही आणलंय मोला मागाचं, हा समजत नाही तुला? चल चल लवकर चल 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 दही खाऊन घे. बघा आता कुठं जाऊन लपला, बघा बघा याची नाटकं अशी असतात. लवकर चाल आतमध्ये चाल. बिस्किट दिला तर बिस्किट अर्ध खाल्लंय अर्ध टाकलं, बाकीचे ठेवले तिकडे. चल नो, चल इकडं चल चल, दही भरवते तुला, या या तू चल भलवते या चला. हे माझं गुड बॉय, बघ माझं गुणाचं बॉय, बघ कसं कसं लपलंय त्यांच्या मागे, चहा पीत बसले तिथं. टायगरच्या पप्पांना पण आता बरं नाही, तर माझं झालं ना, आता माझं इन्फेक्शन यांना झालं. आता सगळे एक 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 आमच्या घरात असेच आजारी पडणार, एकमेकांचा इन्फेक्शन होतो. चल लवकर चल चल आतमध्ये चल, दही खायला चल. टायगर आगाऊपणा करू नको, त्यांच्या मागे लपून बसू नको, चल लवकर दही खायचंय. या मी तुला चमच्याने भरवते, हा बघ, हो तुझं मगाचं मगाचा चम्मच आहे, या हा चल चल या या ये बाई देते, या हा या.
जा जा.
चम्मच नाही भरवायचं तुला, तू चम्मच नाही खाणार, हा या चला. अगं गुणाचं लेकरू माझं, बघ चम्मच नाही खाणार माझा बाबल्या, जा खा. लय चवणा हुशार. ए, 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 शेपूट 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 बाबा, बघा आता.
अगं नको त्याला तर कसं जबरदस्ती जाऊ दे, त्याचा मूड.
हो चांगला दही आहे ते, आंबट नाहीये.
हा मग मूड नाही त्याचा, नंतर खायला तो राहू दे.
आता सांगणार सुमितला की याला अजिबात बाहेर फिरायला नेऊ नकोस. येतोय सुमित, येऊ दे ना, बघ बस तू तिथं किती लपून बसतोस ना तेवढं बस. खायासाठी तुझ्या मागं मागं मी फिरायचं का? येऊ नको आता अजिबात इकडे, बघू पण नको. बघतो बघा कसा, बघा कसा बघतो, बघा बघा.
बॉल पण आहेत माझ्याकडे, लय आहेत, बहुत सारे बॉल आहेत बघ, तुला देणार पण नाही. जा आता, येऊ नको इकडं. टपाक टपाक खेळणार. रॉयल कॅनिन पण देणार नाही तर. रॉयल कॅनिन पाहिजे, सगळं पाहिजे. दही खायला नको. हे बघा दही, दहीचं एक वाटी आहे ना, ती एक आणलेलं ना आईस्क्रीमचा डब्बा असतो तो, तो डब्बा एक टाकलाय, ते दुपारी सुमितने आणलेला.
ये रे, खा रे इकडे सर. ये.
काय ये ये करतो, ऐकतोय काय तो?
खा खा खा.
ऐकतोय? मी भरवते ना. हे बघा, आता खा, आता चव लागली, लागली ना, आता खा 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 खा, थांब लवकर. हा चल या, खा आता. असं त्याला द्यायला लागतं बघा. असं दही आहे ना, दही अजिबात खायला मागत नाही टायगर. दहीच्या बाबतीत काय त्याला काही कळतच नाही. तो मला बोलतात सगळेजण की दुपारचं दही द्या त्याला, उन्हाळा चालू आहे, सगळं आहे, कलेजीच काय देता असं तसं. पण याला असं करायला लागतं, दही दुपारचं दिलं असतं ना तर भात बीत सगळा भात वेस्ट गेला असता आणि अजिबात खाल्लं नसतं. किती रात्रीचं फार फेकून द्यावं लागलं असतं किंवा दुसऱ्या डॉग्सला द्यावं लागलं असतं, पण यांनी खाल्लं नसतं. याला आज दुपारी मी कलेजी नव्हती ना, म्हणून मी बोलली चल दही भात देईल, म्हणून सुमितला म्हणलं दही घेऊन ये. दही आणलं सुमितनी, पण यांनी खाल्लं नाही. शेवटी संध्याकाळी त्याला दादाने रॉयल कॅनिनचे ते बघा ते टाकलेत ना दाणे, ते दिलं. तर बघा असं करतो, खा खा खा. दही खायला बघा, दूध पितो, दुधावरची मलाई पाहिजे त्याला. दूध देऊ नका, दूध देऊ नका म्हणतात, पण दूध त्याला पचतंय. या ये चल या, एवढा खा चल. आता एवढा सुमित आला की त्याला भरवायला सांगणार आहे. हे एवढं जेवण आहे ना, आता सुमित आला ना की सुमित त्याला जबरदस्ती करणार, ओरडा. बघा पळतो बघा कसा पळतो बघा कसा, मान खाली घालून बघ कसा, बघ कसा. असं जसं काय मला आता लय मारणार आहे. हा येऊ दे सुमितला, बघ आता मी कसं त्याला चोपूनच काढायला लावणार आहे. ऐकत नाही, खायला नको जरा सुद्धा, त्याला खायला मागत नाही. हा ती बाहेरची बिचारी लेकरं बघ, ते बघ, ती बघा, ही बघा, हे माझं लेकरू बघा, यांना काही दिलं तरी खातात ते बिचारी. काय सुटी बघा कसे वाजवतोय. आता यांना घरात घेते आणि तुला बाहेर सोडते, असंच करते.
यांना यांनाच घेणार घरात टायगर, आणि तुला बाहेर सोडून देणार. ओय गोऱ्या नो, गोऱ्या नो, नो गोऱ्या नो. ए हा बघ, हा पळतोय सारखा. सुमित, याला आता नेऊ नको मैदानात अजिबात, अजिबात मैदानात न्यायचं नाही याला. हा बघ कसा बोलतोय, चल चल, नेऊ नको अजिबात, नेऊ नको, नाही न्यायचं याला, नेऊच नको अजिबात. हे बघ, यांनी दही खाल्लं नाही, तू आणलेलंस ना दुपारी दही, हे बघ इथं पडलंय. ह्याला वरड पहिले, वरड वरड.
चले या इकडं. काय
नाही का तो बघ,
चल या या बाळा या या.
नाही येत बाळ, बाळ लय आरामी झालंय. ते बघ तिकडे जातोय, कोपरा धरतोय बघ तोय.
हा
ते बघ टायगरला आवाज देतोय, टायगरला बोलवायला येतोय. हा बघा काय गोऱ्या, ए गोऱ्या, एवढा उशीर कुठं होतास?
गाडीचं काम करायला गेलतो धुवायला.
हा आणि आणि काय केलं बोललास?
बिल आलंय बिल.
व्हील अलाइनमेंट केली कितीची?
चारशे
पप्पाने पैसे दिलेले किती तुला?
तीनशे.
तीनशे रुपयेच.
शंभर रुपये तू देणारच ना आता मला.
मी का तुला देऊ शंभर रुपये?
मी माझे टाकले शंभर रुपये त्याच्यात.
अरे वा, बरं झालं. टायगर कुठे गेला? बसला असेल तिथं. ठेकेदार कुठे गेलाय बघ, इथंच बसलाय टायगर. सुमित तू चालला इथून, जा, बाय बाय. या ला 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 ला. <laughs> ए फसला, एक पोगा फसला. इथून जा सुमित, इथून जा, इथून जा, या दरवाजातून जा, जा इथून जा. याला नेऊ नको, नेऊ नको. ए वाट बघत बसलाय मगातपासनं, जसं आला तसा लगेच त्याच्याजवळ हे करायला लागलाय. सुमित गेलेला गाडीचं काम करायला, व्हील अलाइनमेंट करायला गेलेला आणि गाडी धुवायची पण होती ना, तर म्हणलं जा धुवून ये. तर हा त्याची वाट बघत बसलाय. <laughs> सुमित याला नेऊ नको, नको नेऊ सुमित, नको नेऊ, अजिबात न्यायचं नाही याला. हा आणि दही खाल्लं? दही खाल्लं का? नाही खाल्लं ना, अजिबात न्यायचं नाही, नाही न्यायचं. हा ती जिगना आले बघ तिकडं, ती बघ जिगला जिगला जिगला, राजाने नाव ठेवलंय काल तिचा, जिगला. <laughs> हो टायगरला पण मार ना, हवा मार ना टायगरला. टायगर या या या, हे मार, या ये इकडे या, हा या, मार मार,
इकडे इकडे इकडे.
हा मार मार.
जवळ जवळच गेला सुमित गेला. बाय बाय टाटा.
चल बाय बाय, जातो मी.
आजा आजा आजा.
चल.
खिडकीतून गेला. बरं बरं जा. गेला टाटा. खिडकीतून गेला पण तिथून काय बघत बसलाय? <laughs> ए सुमित त्याला बोल मी नाही येत म्हणून.
मी नाही ते टायगर आता. आम्ही नंतर आता खालती जाणार आहे.
खरोखर सांग सुमित, खरोखर सांग त्याला.
खरं कसं येणार मी आता?
नाही येत ना?
हा.
झोप इथं, झोप इथं, बस बस बस. जाऊ दे, जाऊ दे याला, राहू दे इथंच. बस इथं बस सुमित. नको नेऊ याला, खरोखर नको नेऊस आता. लय झाली नाटकं याची.
मला पन्नास रुपये दे. पन्नास
हा टायगर काढून घे, टायगरचा पगार येणार आहे आता. <laughs> त्याच्याकडून घे. हे काय आणलंय?
व्हील अलाइनमेंट केलं ना गाडीला.
मग व्हील अलाइनमेंट गेल्यावर परत आपल्याला करून देणार आहे.
ते महिन्यामध्ये एकदा फ्री
कवर दे.
म्हणजे एक महिन्यातून फ्री आहे असं?
दाखवायचं त्यांना.
मग तुम्ही दाखवत का नाही? एक महिन्यातून दाखवायचे. हा नवीन कवर आणला बघा गाडीला आम्ही. वाव मस्त आहे ना, सिल्वर सिल्वर. हा सुमित गावाला चालला, तुम्ही पण चालले?
धूळ असते.
<laughs> गावाला चालला Sumit. Bye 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 bye. ए गाडीत गॅस पेट्रोल आहे का?
हे बघ,
नाही, लाल गाडी आहे, गॅस आणि पेट्रोल आहे.
हा मस्त मस्त. फिर ना अजून गाड्या घेऊन.
पेट्रोल पंप
कुठं फिरलोय?
हम्म त्या दिवशी गेलेलाच ना पवईला.
हे नको ना.
हे हे कवरचं झाकण इथे ठेवा.
हे बघ, नीट बांधा, त्याचं चोरून येते पोर.
हम्म.
हा चोरून नेतील बाबा, काय भरोसा नाही बाबा इथे.
नाही नेणार कोण.
बावीसशे रुपयाचं कवर आहे.
हा ना, बावीसशे रुपयाचं कवर आणलंय आणि नेतील चोरून बिरून. बांधा बाबू, हे खाली आहे ना, त्याला पट्टा बिट्टा दिलाय बांधायला. या मस्त आहे हो, हे बघा.
होता पहिला पण याला आपला हातात होता.
होतं पण ते वेगळं होतं, हे जरा चांगलं ब्रँडचं आहे ना. आणि तो बघ गावाला कोण नेणार नाही का पोराला रे. दरवाजात जाऊन उभा राहिला आहे, सारखा येतोय. चल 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 चल, थांब जरा, येणार आहे तो. बघा एवढा असतंय माझ्या टायगरचं.
येताना टाक.
एकटा जात नाही बरं का, कोणतरी पाहिजे सोबत. आता एकटा जातो, त्याला काय घाबरत नाही.
ते इंजिन मध्ये काय केलं?
हा येतोय बाबू, थांब.
इंजिन मध्ये काहीच नाही केलेलं. बा असा वेगळी आतमध्ये नाही पाणी मारलं, इकडनं पाणी मारलं.
तुला लावलं हवा हवा मारलं.
हवा ते हवावाल्याकडे मारायला बोलला तो. त्यांच्याकडे नव्हती, ते हवावाला आहे, त्याला मारणार आहे, पण ते पैसेच नव्हते द्यायला.
हा
ठीक आहे. ते याच्यातले माती होती का टायरच्या व्हीलच्या?
हा होती व्हील अलाइनमेंट पण बोलला त्याच्यात पाणी मार हाय पा-
आता कवर घातला तर काय तुम्ही मग महिनाभर आता त्या गाडीकडे बघूच नका, असं नका करू.
मग तू पहिलं काय केलं?
पहिलं दा- त्याच्याकडे गेलतो गाडी धुवायला, बोलला एक तास लागला.
हम्म.
मग नंतर मी अं, मग मी लाल वाल्याकडे गेलो, मग ते गेल्यानंतर गाडी धुतली.
हम्म.
हम्म, झाले का आता खुश? गाडी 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 करत राहतात नुसती. आला पोरगा माझा एवढा गाडीची काम करून, तरी पण बोलतात पोरं काम करत नाही, पोरं काम करत नाहीत. एवढी पोरं काम करतात, आता तुम्हीच बघा. म्हणून मी हे दाखवते, तरी पण त्यांचा पप्पा असा नुसताच किरकिर करत असतात त्या पोरांना, माझ्या बिचाऱ्यांना. हा टायगरच्या पगारातून आपण देऊया तुला पैसे. गेला गाडीला कवर घाला दोघांनी मस्त. हा चल चल चल. हे बघा असं आहे. ही माझी लोंबडी बघा कुठं बसले कशी, मगर मगर बघा मगर. आणि झाडून घेते मी इथून, कारण हा लोंबडी येतो आणि इथं बसतो आहे ना. हा इथं गप्प झोपून राहा, काही करू नकोस. तर मी थोडी लाईट लावते. इथून सगळा कचरा येतो ना, मग लोंबलीच्या अंगावर जातो. लोंबडी आता बाहेरून आलाय मस्त, सुमित फिरून आलाय ना त्याला. तर इथं असा मस्तपैकी बसलाय बाबुडी, कशा लांब पाय पसरून है ना. बसा, लहानपणापासून माझा टायगर असाच झोपायचा आहे ना तागुली. झोपा झोपा, झालून घेते. हा हा झोपा. बघा
काय करताय असं?
हे ना, हे कटर आहे, कटर.
हम्म.
अबे याच्यात टाकायचं असं, एका वेळेस दोन दोन कामं होतात फटाफट है ना.
हम्म. हम्म.
हे बघ, फक्त याच्या आतमध्ये बोट जाऊ द्यायचं नाही. मी म्हणते हा काय उभा आहे बघायला, पण माझ्या कुठे लक्षात यायला हे खायचं उंदुडीला.
हा.
ही बघ, ही मोठी देते याला आता, आणि तिकडे घेऊन जायचं. जा तिकडं, तिकडे जा, तिकडे जा, जा तिकडच्या खोलीत. तो कशाला जातोय? ए टमाटर काढू का तुमचे?
<laughs> तिथे ही लेकरं खेळतात.
लेकरांचं चाललंय बघ टमाटर बडे मजेदार. अगं तिकडे तो माणूस गेला ते हे करायला, भंगार टाकायला.
हम्म.
हे बघ मस्त आहे ना,
हम्म, मस्त आहे.
मस्त आहे, मला आवडतं.
है ना फास्ट.
फक्त ना भीती वाट, मला फास्ट फास्ट करायची सवय आहे ना, मग भीती वाटते बोट बीट गेला ना तर बोटाचे दोन तुकडे होतील, एवढी धार आहे त्याला.
हा. हम्म.
त्याला पाच ब्लेड आहे तिथं.
हम्म. हम्म.
याला मी दुपारी भाज्या उकळून ठेवल्या, त्या खाल्ल्या नाहीत. जा आता इथं तू उभं राहून राहून खा, जाऊ दे, कच्च्या खातोय ना.
<laughs>
मी त्याला शिजवलंय हे दुपारी.
हे बीन्स.
हम्म हे गाजर, पुन्हा ते बीट, बटाटा एवढं त्याला शिजवलंय.
हम्म. द्या त्याला द्या.
हो अजून घे हावऱ्या भूताच्या नवऱ्या खा.
<laughs> इझी आहे.
इझी आहे ग, फक्त ना सांभाळून.
याच्यात भेंडी पण होईल ना?
हं?
भेंडी.
हा, भेंडी पण होते ना. तुला भेंडी कापायचा लय कंटाळा येतो ना, चिकट चिकट.
नाही. हा चिकट, हा ते सुरी ते अ, म्हणजे पॅड सगळं हे होतं ना, चिकट चिकट.
हम्म. याच्याने
बघा, हा बघा, हा बघा, हावरा हावरा.
आवरा आवरा भूताचा नवरा. जल्दी तिकडं मिळणार नाही, जा. चल निघ. नाही देणार आता, जा तिकडे बस.